आज प्रशासनाने आम्हाला हे डांबरीकरण रस्ते करून दिलेत, हे खड्डे करून दिलेत, चांगली पुरणी सुद्धा करून दिलेली आहे. आणि या ठिकाणी आम्ही आज या चांगल्या रस्त्यावरती आम्ही भात लावत आहोत. चांगलं पीक येऊ दे अशीच आमची मागणी आहे.
धुंदलवाडी उधवा राज्य मार्गावर खड्ड्यांचे साम्राज्य पसरले असून या मार्गावरून प्रवास करणे आता धोकादायक बनले आहे. शाळकरी विद्यार्थी आणि ग्रामस्थ या दयनीय स्थितीमुळे त्रस्त झाले आहेत. त्यामुळे आज तोरणेपाडा येथील ग्रामस्थांनी झोपी गेलेल्या शासनाला जागे करण्यासाठी एक अनोखे आंदोलन केले आहे. रस्त्यामध्ये भले मोठे खड्डे पडले आहेत, त्या खड्ड्यांमध्ये पावसाचे पाणी भरले आहे व त्या खड्ड्यांमध्येच आज येथील ग्रामस्थांनी भात लागवड करून शासनाचा निषेध केला आहे. शेतकरी शेतीची कामे करायला सुरुवात करतो त्यावेळेस पहिल्यांदा तो नारळ फोडून हार अर्पण करून शेतीच्या कामाला सुरुवात करतो. तसेच आजही या ग्रामस्थांनी नारळ व हार फोडून रस्त्यामध्ये पडलेल्या डबक्यांमध्ये भात लागवड केली आहे. त्यानंतर भात लागवड करून खड्ड्याला भावपूर्ण श्रद्धांजली ग्रामस्थांनी वाहिली. आता तरी झोपी गेलेले शासन ठेकेदार जागे होतील का व रस्त्यांमध्ये पडलेल्या भल्या मोठ्या खड्ड्यांची व रस्त्याची दुरुस्ती करावी अशी यावेळी आंदोलनकर्त्यांनी मागणी केली आहे. शाळेत जाणारे विद्यार्थी रोजच या खड्ड्यांमुळे अपघातांच्या धोक्याला सामोरे जात आहेत. गावातील नागरिकांना देखील कामासाठी आणि दैनंदिन गरजांसाठी या रस्त्यांचा वापर करावा लागतो, ज्यामुळे त्यांची सुरक्षितता धोक्यात आली आहे. या मार्गावर मोठ्या प्रमाणात अवजड वाहनांची मोठी वर्दळ असते. त्यात खड्ड्यांनी भरलेल्या रस्त्यांवर पाणी साठल्यामुळे आणखीनच संकट निर्माण करते. वाहन चालकांना या मार्गावरून जाताना मोठा धोका असतो, कारण खड्ड्यांमुळे अचानक वाहनांचा तोल जाऊन अपघातही घडू शकतो. ग्रामस्थ आणि शाळकरी विद्यार्थ्यांच्या सुरक्षिततेच्या दृष्टीने या राज्यमार्गाची त्वरित दुरुस्ती होणे आवश्यक आहे. शासनाने या गंभीर समस्येकडे लक्ष देऊन तातडीने उपाययोजना करणे गरजेचे आहे. धुंदलवाडी हळदपाडा मोळगाव ते उधवा या मार्गावर जवळपास 6 ते 7 किलोमीटर अंतरावर खूप मोठे खड्डे पडले असून या मार्गाची बांधकाम विभागाने त्वरित दुरुस्ती करावी. त्याचबरोबर या मार्गावर अनेक अवजड वाहने वाहतूक करीत असल्याने या रस्त्यामध्ये भले मोठे खड्डे पडले आहेत. त्यामुळे प्रशासनाने येथील अवजड वाहतूक बंद करावी अशी मागणी ग्रामस्थांनी केली आहे. News police reporter Ashraf Khan, Dhundalwadi.
माझे नाव रंजना शिवराम चौधरी, मी मोडगावची सरपंच. हा रोड फार आता 2-3 वर्ष झाली पण चांगला करतच नाही. पोरं शाळेतली एखादा आजारी बाई असते, गरोदर काही ती नेता जाते वाटेला डिलिव्हरी होते आणि एवढी खड्डे पडलेले आहेत, काय गाडी पण जात नाही. शाळेत शाळेची मुलं जातात, ते गाडीवाले जातात, ते चिखल उडतो काय, तर ते पोरं शाळेत पण नाही जात, परत घरी येतात. त्यामुळे फार त्रास होतो आणि आम्हाला पण जायला फार त्रास होतो. त्याच्यामुळे सरकारने चांगला रोड करून द्यायला पाहिजे.
माझे नाव अविनाश सखाराम मिसाळ. मी या मूळ रहिवासी मोडगाव तोरणीपाडा या गावामध्ये राहतो आणि हे सर्व माझे मोडगावचे सहकारी आणि या ठिकाणी ग्रामस्थ उपस्थित आहेत. त्यांच्या या उपस्थितीने आम्ही हे या ठिकाणी आंदोलन केलेलं आहे. परंतु प्रशासन या ठिकाणी आमदार, खासदार, कोणताही पदाधिकारी या ठिकाणी लक्ष देत नाही. गेल्या कित्येक वर्षापासून या ठिकाणी आंदोलन केलेलं आहे. गेल्या 2022-23 मध्ये एक आंदोलन झालं होतं आणि त्या आंदोलनानंतर पूर्ण अंमलबजावणी त्याची काही झालीच नाही. अजून हे रस्ता आहे तो जसाच्या तसाच आहे. आपल्याला दिसतंय या ठिकाणी आम्ही या रस्त्याला भावपूर्ण श्रद्धांजली वाहिलेली आहे. आम्हाला हा रस्ता नको, हा डांबरीकरण नको, इथं सपाट मैदान नको, आम्हाला असं शेत बनवून द्यावं असं प्रशासनाला मी विनंती करतो. प्रशासनाला विनंती आहे की लवकरात लवकर ही मागणी आमची पूर्ण करावी. इथून येणारे जाणारे जे वाहतूक आहे, मोठे खड्डे या ठिकाणी आपल्याला दिसतात, त्याच्यातून बरेच ॲक्सिडेंट झालेले आहेत. सध्या ते त्यांची दुखापत खूप गंभीर झालेली आहे. आताच गेल्या 2-3 महिन्यामध्ये 3-4 ॲक्सिडेंट झालेले आहेत आणि त्याचा मोठा फटका या ग्रामस्थांना आपल्याला पाहायला भेटतोय.